जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज आलेले आहे हरभऱ्याच्या वावरामध्ये. तर तुम्हाला टायटलवरून आणि थंबनेलवरून तर कळालंच असेल की आज मी कुठं आलेले आहे म्हणून. बघा, हरभऱ्याच्या वावरामध्ये किती मस्त अशा हरभऱ्याला फुलं पण लागलेले आहे. अरे, आपल्याला आईने आज काय सांगितलं बाई?
हरभऱ्याचा.
हा.
हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी सांगितली ना? चल मग ये बा, असं आपल्याला हरभऱ्याची भाजीचा शेंडा शेंडा खुडून न्यायचा आहे हरभऱ्याची भाजीचा गोळाना बनवायला. तर एकच नंबर लागतो खायला. आता मी हरभऱ्याची भाजीचा शेंडे शेंडे खुडून घेणार आहे.
आंटी.
वा बाई.
ते कस काय बनवते?
असा का?
हा.
कोरडा मेथीची भाजी वणी. हा, बघा, आमच्या वावरामध्ये हरभऱ्याला फुलं पण लागले आता आणि गहू पण किती मस्त झाला. तर आता दिवस पण माळवला आणि मका घ्यायला आलेलो होतो गायासाठी. तर म्हणलं हरभऱ्याची भाजी पण घेऊन जाऊ, तर घोळाना भारी लागतो खायला. चालते तू मग घर जायचं ना? अजून हरभऱ्याची भाजी खुडायची आपल्याला. बघा, लागलेले हरभऱ्याची भाजीचे घोळ्यांसाठी भाजी खुडायला. आणि कसं थोडेसे जरा घाटे यायला लागले ना एखादा अर्धा, तर भाजी पण खुडूनच ठेवावं लागणार आहे. तर आता ती 5-6 दिवसांना लागू मग भाजी पण खुडायला. कसं उन्हाळ्या दिवसामध्ये भारी राहतं हरभऱ्याची भाजी खाल्लेली आणि चवदार पण लागते एकदम मस्त.
आंटी, झाली का भाजी कुडून? ते मुराल घरी काय?
घरी जायचं ना?
हा.
लागन.
हा.
चल बाई. चला तर घरी गेल्यावर पण हरभऱ्याची भाजीचा घोळाना बनावा लागल. तर चला, व्हिडिओ शेवट लोक बघा. चला रे. चल बाई.
चल.
चल, यायचं ना?
हा.
चल मग. भाजी घे तू आता, चल.
बर.
चल ना दीदी, गमेल डोकर घे. चला बघा, दीदी आणि मी आलेले होते मक्का घ्यायला वावरामध्ये. तर तसंच मम्मीने भाजी आणा, तर भाजी पण घेतली आणि मक्का पण घेतली. आता चाललो घरी.
तर चला, कविता आली वावरातून आणि तिनं मस्त अशी हरभऱ्याची कवळी कवळी भाजी आणलेली आहे. म्हणलं चला लगेच करून घ्यावा, कारण आता हरभऱ्याची भाजी खरं खूप दिवसांची खायची होती. जसं हरभरा पेरलं तसं असं वाटायचं की कधी भाजी खायला येईन कधी नाही. तर आज फायनली कवितानी खरं तर 2-4 वेळेस का ग मग आणायची आणायची, पण कायच हातच लागा ना आणायला जायना, टाइमच होईना, म्हणजे टाइमच भेटाना.
आज मम्मी पण म्हणल्या.
हा ना, मग आणाच म्हणून. तर मग कविताला जायचं होतं मक्का आणायला, तर मक्का बी आणली आणि आता भाजी पण घेऊन आणली आहे.
मम्मी.
बघा, कढईमध्ये शेंगदाणे पण टाकलेले होते भाजायला आणि शेंगदाणे पण चांगले भाजले. तर म्हटलं आता एका प्लेटमध्ये काढून घेते.
बाई, भाजी पाहून तर खरंच मन भरलं कविता.
हा ना, लय भारी.
लयच मस्त लसलशीत अशी हिरवीगार आपली हरभऱ्याची भाजी पा. आणि आपल्याला मस्त असा हरभऱ्याचा घोळाना करायचा आहे आज. अजून कुठं मुडं लागले फुलं?
हा, म्हणजे फुलं सगळीकडे लागले.
हा ना मग.
पण मग घाटी कुठे मुडं लागले.
हा ना मग, पण मग तसं अजून भाजी खुडाई जावत नाही ना?
नाही नाही, अजून नाही. अजून 5-6 दिवसांच्या नंतर खुलली तरी पण जमल.
अजून एकदम कवळी. हा ना.
आणि हरभऱ्याची भाजी कशी धुवून नाही टाकायला लागत ना?
काहीच नाही ना, त्याच्या आम सगळी निघून जातील मग.
हा ना, मग नुसते झटकून टाकी.
झटकून घ्यायची. पण मग याला जिरे आणि ते टाक बर का.
फोडणीला जिरे टाकायचे. तर बघा, जिरे पण चांगले तडतडले आणि भाजी आपल्याला झटकून टाकायची आहे. भाजीवर मोह पण नाही आहे आणि म्हणजे असं आळी वगैरे पण काहीच नाही आहे. तर एकदम मस्त फ्रेश भाजी आहे आपली.
जेव्हा कुठं मुडं घाटे लागायला लागतील तेव्हा भाजी खुडायच्या डावत राहती. आणि बघा, आरा आणि कविता गेली होती दोघी जणी.
हा, दीदी मी गेलते ना. दीदी, शिव बाय, शिव शिव शिव.
शुपाय शुपाय मस्त अशी आपल्याला.
त्याला मिठामध्येच भाजी शिजून जाईल
हा, त्याला मीठ आणि एकदम कवळी ना ग ती.
हा, कळली ना. घोळांना लय भारी लागते भाजी.
एकच नंबर हरभऱ्याच्या भाजीचा घोळा म्हणजे काही विषयच नाही मग खायला.
शिव शंभू नको.
त्याच्यासोबत जर गरम गरम बाजरी भाकर जर असली ना कविता, काय पाहायला पाहिजे मग.
हा हा ना, मग काय करायचं सोबत आज?
पाहू ना आता मम्मी काय म्हणते काही नाही.
हा ना, दीदी चिमटा आण ग, चिमटा.
आता बाजरी भाकरी सकाळीच करायला ना.
हा, मीठ घ्या ना ताई, मग मिठाच पाणी सुटत.
हा, मीठ टाकायचं ना. धर.
मम्मा काका पूछू.
शंभूचं काय चालू आहे?
काका.
शंभू दादा काय चालू आहे? चटका देतो काय?
हा.
<laughs> नको बाई.
चोरी चोरी
हा, चुलीमध्ये घालतो, ती ठेवून जाय.
ना मम्मा.
भाजी टाकली तेव्हा किती मोठी होती, आता परतवली तर बाय थोडी कमी झाली.
आणि त्याला मिठामध्ये शिजल्याच्या नंतर तर मग अजून कमी होईल.
थोडं टाक बरं कविता, भाजी थोडीच आहे.
थोडंच टाकलं ना.
हा ना मग. इकडं शंभूचं काय चाललंय का?
शंभू चालू आहे दुसरी चूल पेटवायची.
सोनपापडी इकडं होईन बाई. नको नको, भाभीन द्यायला का ना.
हा, आता आल्या ना. या भाजीला पाणी सुटत नाही लवकर. हा ना.
कमी जाळावर लगेच ठेवायचा, थोडंच एकदम कमी जाळ ठेवायचा. बघा पोरांचं काय चालू आहे, भुका लागले का रे?
हा,
काय खाते?
बत्ता.
भत्ता. एक म्हणता भत्ता, एक म्हणता शेव. मला पाहू द्या ना काय खाऊ राहिली. डब्बा लय मोठा घेतला रे तुम्ही.
हा.
काय शेंगदाणेच लागत नाही आपल्याला.
<laughs> छोटाच आहे.
पप्पा म्हणून राहिले ताई, शेंगदाण्याचे लाडू कधी करणार आहे?
शेंगदाण्याचे लाडू का करू ना, शेंगदाण्याचे लाडू करू बाई. शेंगदाणे नेसले ना आता?
आज निसून ठेवले ना.
मग.
एका ताटामध्ये मसाला पण काढून घेते आता हरभऱ्याच्या भाजीच्या घोळाण्याला.
मिरच्या जरा लई तेज बर कविता या.
हा ना, थोडं कमी झालं.
हा ना मग. लसूण, मीठ, मिरची, जिरे आणि थोडेसे शेंगदाणे घालून आपल्याला मसाला हे करून घ्यायचा आहे. बघा, सगळा मसाला काढून घेतला. थोडेसे मिरच्या, लसूण आणि मीठ त्यातच टाकलं ना कविता?
हा, मीठ टाकलं ना.
आणि आता हे सगळं आपल्याला हा ना.
आबड काढून घेते खलबत्त्यात.
हा. कपाशी काढाय ना, लय जळून जाते अगं. त्याला ना तर शिक.
त्याला
मम्मी बोल.
बरंच लाकडं लागत चुलीला.
निब्बर निब्बर सरपण लागत आपल्याला ना, निब्बर सरपण आणाच लागत कुठून तरी.
आणि मग तो खाते.
टाकून देते मसाला.
सगळं मसाला टाकून देते.
अभी अभी है ना.
तर कवितानी पूर्ण मसाला पण टाकून दिला आणि सगळा मिक्स करून घ्यायचा आहे त्याच्यात.
आता आपल्याला नाही म्हणून थोडस पाणी टाकायचंय.
कविता, सगळे शेंगदाणे एकत्र मिक्स करून घे ना.
हा, आबड धोबडच केलं ते खलबत्त्यामध्ये.
आणि आपण तेच ना मग थोडासा नाही म्हणून शिपका द्यायचा, म्हणजे कसं वल्ली वल्ली भाजी लागती, लई कोल्डी बी नाही चांगली लागत. थोडी वल्ला गोळा ना हरभऱ्याचा लई एकच नंबर लागतो. तर बघा, शिजून द्यायचा थोडा, म्हणजे शिजायचं काही नाही त्याला, परतवल्यावर लगेच येऊन जात राहतो.
त्याला मिठामध्ये शिजून गेली भाजी.
आणि फक्त मसाला ते सगळं व्यवस्थित त्याच्यात मिक्स आणि भाजी मध्ये लागलं पाहिजे तेल मीठ सगळं.
तर बघा, आपली मस्त हरभऱ्याचे घोळाना तयार झालेला आहे. तर कसं त्याला मिठामध्ये आधी भाजी परतून घेतली चांगली आणि त्याच्यानंतर मग शेंगदाण्याचा मिठाचा त्याचा मसाला आपण भाजीमध्ये काढून घेतला चांगला. तर आपली भाजी आता तयार झाली. तर यासोबत आता आपण मम्मीला विचारून चपात्या करायच्या ते बघू, नाही तर मग भाकरी पण करता येईल.
आता सकाळीच बाजरी भाकरी केल्या, काय माहित काय आता काय म्हणते.
काय माहिती आता काय म्हणते मम्मी.
बघा, मस्त हरभऱ्याचा घोळाना आपला तयार आहे आणि दिसायला तर एकच नंबर.
आणि वास तर किती भारी येतोय.
आणि मग आता कवळ्या हरभऱ्याच्या भाजीचा एकच नंबर भाजी आज तयार झाली आहे. आणि आता गरम गरम जर खायला सोबत बाजरी भाकरी असल्या ना, एकच नंबर जेवण.